संजय गायकवाड यांनी केलेल्या वादग्रस्त विधानानंतर आता अनिल बोंडेंची सुद्धा जीभ घसरली आहे. राहुल गांधींची जीभ छाटू नये तर जिभेला चटके द्यावेत असं बोंडेंनी म्हटलंय. परदेशात जाऊन वात्रटासारखं बोलणाऱ्यांच्या जिभेला चटके द्या असं विधान भाजपा खासदार अनिल बोंडे यांनी केलं, त्याच्यामुळे खळबळ माजली आहे. तर अनिल बोंडे यांनी केलेल्या या वक्तव्यावर यशोमती ठाकूर यांनी टीका केली आहे. बोंडेंचं मानसिक संतुलन बिघडलंय, मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करा, बोंडे मूर्ख आहेत, त्यांना अमरावतीत दंगल घडवायची आहे असं ठाकूर म्हणाल्या.
नाही, जीभ छाटण्याची भाषा तर योग्य नाहीच आहे, परंतु राहुल गांधी जे आरक्षणाच्या संदर्भात बोलले ते भयानक आहे. आणि त्याच्यामुळं असं जर विपरीत कोणी बोलत असेल, परदेशात जाऊन वात्रटासारखं बोलत असेल तर जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र दिले पाहिजे. कारण काय, हे जिभेला चटके अशा लोकांना देणं आवश्यक आहे. ते राहुल गांधी असो की तो ज्ञानेश महाराव असो की तो श्याम मानव असो की या भारतामधल्या बहुजन समाजाला, या भारतामधल्या बहुसंख्यांना जे दुखावतात, त्यांच्या भावना दुखावतात, त्या लोकांना कमीत कमी जाणीव तरी करून दिली पाहिजे.
डॉक्टर बोंडेचं संतुलन बिघडलेलं आहे, मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांनी भरती झालं पाहिजे. एखादा अडाणी माणूस बोलला तर आपण म्हणू तो अडाणी आहे, हा तर डॉक्टर आहे, बेअक्कल आहे, मूर्ख माणूस आहे हा, याला महाराष्ट्रामध्ये आणि अमरावतीमध्ये दंगल घडवण्याची आहे, घडवायची आहे म्हणून हे असे वक्तव्य करतोय. ला तुम्ही जरा खबरदारी राखा देवेंद्रजी, हे तुमचे बुदुकले जरा सांभाळा. तुम्ही फेक नरेटिव्हचे बादशाह आहात आणि तुमचे हे जे कोण चमचे गिमचे आहेत यांना पण तुम्ही सांभाळा. तुम्ही प्रवृत्त करता, महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. मूर्ख माणसं आहेत, मूर्ख लोक आहेत. महाराष्ट्राचं संतुलन बिघडवण्याचं काम हे लोक करतायत.
या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी अतुल लोंढेजी सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अतुलजी, आपण बघतोय राहुल गांधींची जीभ छाटू नये तर जिभेला चटके द्यावेत असं बोंडे म्हणतायत, काय आपली प्रतिक्रिया नक्की?
असं आहे की ज्या विषवल्ली बीजेपीनी वाढवल्या नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या त्या राईज नंतर, हे सगळं त्या विषारी राजकारणाचा परिणाम आहे, हेट पॉलिटिक्सचा हा परिणाम आहे.
हम्म.
आणि एक त्यांनी लक्षात ठेवा की या हेट पॉलिटिक्समुळे गल्ली गल्लीमध्ये नथुराम गोडसेच्या अवलादी पैदा झालेल्या आहेत.
हम्म. बर.
त्यांनी लक्षात ठेवा की अब कोई गांधी को मार नहीं पाएगा, अब किसी गांधी को कोई मार नहीं पाएगा. त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे केवळ उपमुख्यमंत्री नाहीत तर ते गृहमंत्री सुद्धा आहे. एकावरही गुन्हा दाखल होत नाही. याचा अर्थ हे देवेंद्र फडणवीस बोलत आहे, याचा अर्थ हे एकनाथ शिंदे बोलत आहे, याचा अर्थ हे नरेंद्र मोदी आणि अमित शाह बोलत आहे.
हम्म.
आणि ही संस्कृती महाराष्ट्रामध्ये अजिबात चालत नाही.
हम्म, हम्म.
याच्या विरुद्ध आम्ही एक गुन्हा पहिले दाखल केलेला आहे, आता दुसरा गुन्हा आम्ही याच्या विरोधात दाखल करू अमरावतीमध्ये.
हम्म. जी अतुलजी, धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजला आपण दिलीत यासाठी. दरम्यान या सगळ्या संदर्भात चंद्रशेखर बावनकुळे यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण बघूयात.
गायकवाड किंवा अनिल बोंडेंच्या वक्तृत्वाचं असं वक्तव्य करू नये, पण मी आत्ताच सांगितलं की राहुल गांधीला मात्र महाराष्ट्रात प्रश्न ओबीसी समाज विचारेल, एस सी एस टी विचारेल, तुम्ही आमच्या आरक्षणाला विरोध का करताय?
तर संजय गायकवाड यांच्या विरोधात दिल्लीमध्ये तक्रार करण्यात आली आहे. राहुल गांधी यांची जीभ कापायची भाषा केल्याचं वक्तव्य त्यांना आता भोवतंय. काँग्रेसकडून भाजपच्या चार नेत्यांविरुद्ध तक्रार करण्यात आली आहे, ज्याच्यामध्ये रवनीत बिट्टू, तरविंदर मारवाहा यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आपको उसकी आवाज, उसकी बात पसंद नहीं, इसलिए आप कहते हैं कि तुम्हारा भी वही हाल होगा उसी तरीके से जो तुम्हारी दादी का हुआ था। मैं एक चीज बता देना चाहता हूं भारतीय जनता पार्टी को, ये congress पार्टी है और ये राहुल गांधी है। जान की जान से मारने की धमकी से हम लोग किसी भी तरीके से डरने वाले नहीं हैं। यहाँ पे congress के लाखों करोड़ों कार्यकर्ता तैयार हैं अपनी छाती आगे करके, जान से मारना है हमें मारिए, लेकिन हमारे नेता की आवाज कभी बंद नहीं होगी।